राजाची गोरख गेला, गुरुला त्याने सोडवून आणले.
नवनाथ नगर बोलेगाव येथे नवनाथ मंदिरात गोरक्षनाथ प्रगट दिन सोहळ्यानिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज नवनाथ पारायण सोहळा आयोजित करण्यात आला होता. आमदार संग्रामभैया जगताप यांच्या माध्यमातून माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील यांनी या प्रभागात विकास कामांचा धडाका लावलाय. विकास कामांबरोबर धार्मिक कार्यातही कुमारसिंह वाकळे पाटील मागे नाहीत. या भागातील अनेक मंदिरांना त्यांनी सभामंडप, मंदिरांना संरक्षण भिंत, गार्डन, भजन साहित्य देऊन या भागात धार्मिक कार्याला पुढे नेण्याचं काम केलंय. नवनाथ नगर येथील नवनाथ मंदिराला संरक्षक भिंत बांधून देऊन या भिंतीचा लोकार्पण सोहळा वारकरी संप्रदायाचे माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांच्या हस्ते करून या भागातील नागरिकांना दिलेला शब्द त्यांनी पाळलाय.
शब्द पाळणारा लोकप्रतिनिधी म्हणून या भागातील नागरिक कुमारसिंह वाकळे पाटील यांच्याकडे पाहत आहेत. यावेळी उपस्थित नागरिकांनी कुमारसिंह वाकळे यांच्या कामाचे भरभरून कौतुक केले.
सगळ्यांचे नाव घेणं शक्य नाही, पण अशा सगळ्यांच्या या ठिकाणी या स्थितीमध्ये, या पुरस्कृत अशा मध्ये स्थितीमध्ये आणि विशेष करून ज्यांचं या ठिकाणी सानिध्य आपल्याला लाभलेले आहे असे या ठिकाणचे या परिसराचे अत्यंत लाडके असे आता हे पंकज बरंच त्यांच्यासाठी त्यांच्या संग म्हणजे अगदी अनेक उपमा देऊन त्यांचं वर्णन करीत असतो. मला काय आता मी एवढं शिकलेलंच नाही ना, मला उपमा जोडतो ना, जर दिलं जोडलं तर ते वेगळं जर लागलं तर काय पुरुष आहे, पश्चाताप करून घेऊ मी तरी. पण असे सगळ्यांचे अगदी सगळ्याच कार्यक्रमाला उपस्थित राहून सगळ्यांना प्रोत्साहन देणार, सगळ्या कार्यक्रमाला विशेष करून सगळ्या कार्यक्रमाला आणि त्यातले त्या धार्मिक कार्याला अगदी त्यांचा कृपा आशीर्वाद असतो. कारण या ठिकाणी आम्ही मागं ते अनुभवलेलं आहे. मागं त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये या ठिकाणी ग्रंथ चालू असायचा आणि त्या काळामध्ये कुठं काही नसायचं पण ग्रंथ चालू असायचा. इथून कोणीतरी एक चुकली लागली आणि त्या ठिकाणी सांगितलं म्हणा तिथं राहते, म्हणजे किती राहते म्हणे बरेच राहते, रिपाट घेत होत्या. पण पोलीस ज्यावेळेस समोर आले त्यांची बोबडीच वळाली ना, बोबडी वळाली. मग दुसऱ्या दिवशी आम्ही एक भोंडे मामा आम्ही बसलो, आम्ही काय केलं म्हणलं आता आपलंच काही ओळख नाही, पोलीस स्टेशन आपला विषय नाही, मग आता आपण कोणाचा तरी आधार केला पाहिजे ना. त्यावेळेस आम्ही भाऊला एक फोन केला आणि भाऊला सांगितलं, म्हणलं असं असं या ठिकाणी होत आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा. ते त्यांनी सांगितलं का नाही सांगितलं आम्हाला माहीत नाही, पण त्या दिवसापासून पोलीस परत आलेच नाही. असं अशा प्रकारचं वरदान या ठिकाणी त्यांचं आहे. त्यांची या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती आहे, सगळ्यांचीच उपस्थिती, सगळ्यांचा कृपा आशीर्वाद आहे आणि या आशीर्वादामध्ये सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी हा काल्याचा प्रसाद सेवन करणार आहे.
आपले आदरणीय भैया ज्यांना म्हणतो आपण संग्राम भैया, त्यांचे बंधू आलेले आहेत, त्यांना पण मी त्यांचं स्वागत करतो आणि आपले कुमार भाऊ त्यांचंही स्वागत प्रथमतः करतो. आज या गोरक्षनाथ मंदिराच्या वाल कंपाऊंडचं काम खूप महत्त्वाचं काम भाऊंनी आणि भैयांनी घेतलेलं आहे हाती आणि ती पूर्णत्व केलं आहे. भाऊ एकदाच बोलले होते का मामा आपल्याला असं असं करायचं तसं करायचं. आपल्या राम मंदिराच्या तिथं सुद्धा जर इतकं भव्य दिव्य असं पटांगण त्यांनी दोघांनीही करून दिलेलं आहे. आणि या धार्मिक कार्यात खूपच मोठा दोघांचाही खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि सांगितलेलं काम आता जरी काही लोक पुढे जाऊन सांगत असते, पण आम्ही गपचीप सांगतो भाऊला, भाऊ भैयांच्या कानावर घाला बरं तुम्ही एवढं एवढं असं करा. त्या राम मंदिराच्या तिथून सारा वडाच वाहत होता. मी भाऊच्या मागे लागायचो, भाऊ काहीतरी करा इकडे. भाऊ म्हणले मामा एकदा मी दाखवूनच देईन तुम्हाला, सप्त्याच्या आत तुम्हाला करून दाखवीन. तर ते खरोखर केलं. या वाल कंपाऊंडचं काम एक दिवस त्यांनीच मला मामा ते कंपाऊंड घेतलं बरं का आपण हाती, तर खरोखर करून दाखवलं. असे जे बोलते बोलते तसे चाले त्यांचे वंदावे पाऊल. खरोखर जे बोललेत ना, नाही तर काही काही नाही आश्वासन आहे, आश्वासन किती का आता मागं पाहिले आम्ही, आम्हाला खूप आश्वासन मिळाले, ते काही पुरे झाले नाही तर. पण आता खरोखर भाऊनी आणि भैयांनी आमच्या बोलेगावाकडं, आणि जर पाहिलं तर सगळे नगरचे जेवढे वार्ड आहेत ना, त्या वार्डापेक्षा जरा आमच्या भाऊला भैयांकून जरा झुकतं मापच आहे बरं का. हे अगदी निश्चित मानावं लागेल, कारण की काही नगरसेवक येते भाऊ तुमच्याकडून 2-3 लाईटी आम्हाला द्या ना, म्हणजे अशी परिस्थिती आमच्या देखतची गोष्ट आहे. खरोखर भैयांचं झुकतं माप आहे इथं. तरी मी या गोरक्षनाथ प्रगट दिनानिमित्त भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो, यांना खरोखर उदंड आयुष्य आणि कायम ही सेवा करण्याची संधी द्यावा, हीच मी प्रार्थना करतो.
त्या निमित्ताने आज हा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या सप्ताहाचा काला, या काल्यानिमित्त सर्व भाविक एकत्रित जमले आहेत. आणि भगवान गोरक्षनाथाची एवढी शक्ती आहे, ती शक्ती सामान्य नाही आहे, खूप काही शक्ती आहे, ते आयोनी संभव आहेत आणि त्यांची खूप शक्ती आहे. त्या शक्तीमुळेच आपण या छायेखाली आहोत. आणि त्याच निमित्ताने आज या ठिकाणी आपल्या या सप्ताहाला भेट देण्याकरता आपल्या नगरचे सचिन भाऊ जगताप हेही हजर झालेले आहेत. आणि त्याच निमित्ताने आपले आताच सांगितलं की बाबा आपल्या नगर परिसरातील लाडके नगरसेवक कुमार भाऊ आणि खरोखरच जसं आश्वासन देतात तसंच काम केल्याशिवाय राहत नाही, तसं काम करतात. आणि म्हणून त्यांना सर्व श्रोते मंडळीच्या वतीने, सर्व भाविकाच्या वतीने त्यांना या ठिकाणी आज धन्यवाद देण्यात येत आहे की ते या ठिकाणी बोलेगावात खूप मोठा अगदी सभा मंडप दिला, बालाजीनगरला खूप मोठा सभा मंडप दिला आणि या भगवान गोरक्षनाथ, भगवान नवनाथ या परिसरामध्ये या देवस्थानाला खूप मोठं काही अगदी कंपाऊंड दिलं आहे. म्हणून सर्वांनी त्यांना धन्यवाद देऊन एकदा टाळी वाजवा सर्व.
हा.
गोरक्षनाथ प्रगट दिनानिमित्त जो आज कार्यक्रम आखला, यात प्रथमतः आम्हाला या गोरक्षनाथ मंदिराचं जे कंपाऊंड वॉल कंपाऊंड जे दिले ते आमचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप तसेच आमच्या वार्डाचे आदरणीय कुमार भाऊ वाकळे यांच्या मार्फत जे झाले कंपाऊंड फुटले, खूप वर्षापासून पडलेलं होतं हे काम आणि हे आल्यापासून खूप मार्गी लागलं. आमच्या बोलेगावातला परिसरसुद्धा ते आल्यापासून इतका सुशोभित करा, सुजलाम सुफलाम केलेला आहे बोलेगाव परिसर. म्हणून आम्ही कुमार भाऊ आणि संग्राम भैया जगताप यांच्यामार्फत जे कामं होतात ते खूप उत्कृष्ट दर्जाचे पण चाललेले आहेत. आज जर कंपाऊंड वॉल जर पाहिलं आपण तितकं उत्कृष्ट दर्जाचं झालेलं आहे. तसंच बोलेगावातले खूप रस्ते झाले. मंदिरातला ना प्रथमतः त्यांनी प्राधान्य जे दिलं आहे ते मंदिराला प्राधान्य दिलं, म्हणून त्यांचे आम्ही दोघांचे मी आभार मानतो.
यावेळी हरिभक्त पारायण राधाकिसन नाना कातोरे महाराज यांचे सुंदर असे काल्याचे कीर्तन झाले. याप्रसंगी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. या भागातील नागरिकांनी कुमारभाऊ व संग्राम भैया यांच्यावर कायम आपले आशीर्वाद असू द्यावे, नवनाथ मंदिरात सभामंडप मंजूर करण्यासाठी मी देखील प्रयत्न करेन असे माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांनी सांगतानाच माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या कामाचे कौतुक केले, तर कुमारसिंह वाकळे पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले.
भाविक भक्त बोलेगावमध्ये आपण आज या ठिकाणी गोरक्षनाथ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त जो आपला काल्याचा सप्ताह, आज काल्याचं कीर्तन झालं सप्त्यानिमित्त, तरी त्या निमित्ताने राधाकिशन महाराज यांनी चांगल्या प्रकारे समाजाला प्रबोधन केलेलं आहे कीर्तनाच्या माध्यमातून. आज खरं तर समाजाला अशा सर्व संतांची गरज आहे. कीर्तनाच्या माध्यमातून जे समाजामध्ये संस्कृतीची कास जी माणसांच्या हातून सुटत चाललेली आहे ती धरून ठेवण्याचं ते शिकवत आहेत. आज बोलेगाव हे शहरीकरणाकडे वाढत चाललं आहे, पण आज या ठिकाणी आल्यावर असं वाटत नाही की शहरात ते सामील झाले. आजही देखील आपल्या गावचा पायंडा या ठिकाणी मला जे प्रेम असतं खेडेगावात गेल्यानंतर जे माणसांना जिव्हाळा असतो ते या ठिकाणी टिकून राहिलेलं आहे. आणि असंच मी या ठिकाणी सर्व जे देवतांचे मंदिर आहेत त्यांना, त्या सर्व देवांना, पांडुरंगाला हीच प्रार्थना करेन की देवा असंच प्रेम आणि हे जिव्हाळा या ठिकाणी या गावात किती जरी शहरीकरण या ठिकाणी झालं, आधुनिकीकरण झालं तरी हे टिकून राहून दे. कारण की आपण पाहतो शहरात गेलं तर म्हणजे तरी आज या ठिकाणी तरुणांची थोडी संख्या कमीच दिसती. महाराज खरं तर आपण ही संस्कृती टिकून ठेवली आणि हे सगळ्यांना सांगत राहिले तर ही संस्कृती आपली टिकून राहणार आहे. नाही तर आपण पाहायला गेलं तर आजचे कपडे बदलले लोकांचे, त्याबरोबर विचार पण बदलत गेले. आणि आपण पाहतो की म्हणजे पाश्चिमात्य संस्कृतीकडे तरुण चाललेले आहेत. सगळं तरुण पिढी जी पाश्चिमात्य संस्कृती चालली आहे आणि पाश्चिमात्य संस्कृतीतले लोक आता वृंदावनमध्ये असते, बनारसमध्ये असते, त्या ठिकाणी येऊन ते आपली संस्कृती वापरायला लागले. म्हणजे त्यांचं राहणीमान असलं तर म्हणजे आपण कुठं चाललो हे आपल्याला आपली दिशा ठरवायची की आपण योग्य दिशेला चाललो का नाही चाललो. या ठिकाणी महिला देखील मोठ्या संख्येने आहेत. मी ह्या आया बहिणींना एवढं सांगू इच्छितो की तुमच्या हातात सर्व शिक्षण आहे, संस्कृती आहे. तुम्ही जेवढं शिक्षण मुलांना बाळांना लहानपणीपासून घडवता तेच आपल्या सर्वांच्या अंगी आणि समाजात तेच रुजणार आहे. आपली पूर्वी पण संस्कृती होती, स्त्री प्रधान संस्कृती होती. आज आपण म्हणतो पुरुष प्रधान संस्कृती आली. पण सर्व जे थोर महात्मे जे शिवाजी महाराज असतील किंवा कोणी पण पांडवांच्या याच्यातले असतील तर ते सर्वजण स्त्रीच्या नावाने ओळखले गेलेले आहेत आणि स्त्रियांनी ते सर्व घडवले आहेत. महाराजांना, शिवाजी महाराजांना जर जिजामातांनी घडवलंच नसतं तर आपल्याला आज आपण जे हे या ठिकाणी प्रांगणात बसतो हे बसलोच नसतो, हे कीर्तन ऐकायलाच भेटले नसते. सगळ्यांचं संरक्षण त्या माध्यमातून झालेलं आहे. आपण सर्वजण वारीला जाता, सर्वजण पांडुरंगाचेच भक्त आहेत, त्याच वारी करतो, त्या वाऱ्यांच्या माध्यमातूनच कीर्तन करतो, तेच अभंग वेगवेगळ्या समाजाचे संत असते. आणि आजच्या पिढीत आपण पाहायला गेलं तर समाजावाईज सगळ्याचे विभाजन चालू झाले. आज कोणत्या समाजात पांडुरंगाचं हे नव्हता. मी आजचे कोणते म्हणजे युग पुरुष, हे पुरुष, ते पुरुष सगळे नावं घेत गेलो, मी कोणाचे नावं घेत नाही. आपण वारकरी आहोत. वारकरी संप्रदाय आपल्याला लहानांनी मोठ्यांच्या पाया पडायचं, मोठ्यांनी देखील लहानांच्या पाया पडायचं. अहंकार नष्ट झाला तर तुमचं सर्वच व्यवस्थित चालणार आहे समाजात सर्व आहे. आज संग्राम भाईचं कुमार भाऊंचं वेगळं प्रेम आहे, ते एकमेकाचे जुने मित्र आहेत राजकारण पाडण्या आधीपासूनचे. ते आता एकमेकांना सहकार्य त्यांचं चालू आहे. समाजात आपण काहीतरी देणं लागतो म्हणून त्यांनी प्रत्येकाचे शब्द जरी अंगा म्हणजे कानावर पडले तरी कोणत्या दिशेने समाज न्यायचा हा खरं नेत्यांच्या म्हणजे आपण ज्यांना निवडून देतो त्यांच्या हातात असतं. पण तो विचारी जर का असेल नेता तर समाजाचा विकास होतो. म्हणून आम्ही फक्त एकच म्हणतो, विचार बदला, विचार बदला प्रगती मनाने होती. आणि आमचं कोणतं कुटुंब राजकारणी कुटुंब नाहीये. हे आजोबांपासून म्हणजे अण्णांच्या काळापासून वारी करणारं कुटुंब हे गेले 60-70 वर्ष झालेत. हे समाजाच्या सेवेतच आहेत. आपले पूर्ण खेडेगावातले वेगवेगळ्या ठिकाणचे जरी पूर्वी लकी हॉटेलचे स्टँड पैसे होते त्यावेळेस यायचे, तर अण्णांनी मला असे एक पारसी माणूस मध्ये आत्ता भेटला मागच्या महिन्यात, काकांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेतला आपण फिल्म फेस्टिवलचा, त्याचे एक माणूस भेटला, ते पारसी. त्याच्याबरोबर असंच बोलणार, ते म्हणलं तुमचे आजोबा होते ना, आम्ही त्यांची चांगली ओळख आहे म्हणले. म्हणलं काय कसं काय काय म्हणले, आम्ही पहिली वाड्यापार्कला क्रिकेट खेळायला यायचो, आमच्याकडे पैसे नसायचे तरी सुद्धा म्हातारा बोले चहा पाजायचा आम्हाला.
म्हणलं ठीक आहे, आता ज्याचं ते म्हणजे चहा पाजणं एक निमित्त होतं, पण ह्या निमित्ताने मानवात आपल्याला ईश्वर पाहून त्याची सेवा कुठेतरी घडली पाहिजे, हेच आपलं त्याच्या मागचं ध्येय. आपण देखील कोणाच्या इथून दिंड्या जात असताना कोणाला कुठं मुक्कामाचं ठिकाण नसन, काही जेवणा ठिकाण नसन तर आम्हाला सेवा द्या, एवढंच या ठिकाणी सांगतो, या निमित्ताने सांगतो. आपल्याला जे आमच्या माध्यमातून जे देवाने शक्ती दिली असन त्या माध्यमातून आम्हाला जेवढं करता येईल तेवढं समाजात आम्ही करीत राहणार आहेत. आपल्या सगळ्यांचं प्रेम असंच कुटुंबावर राहून द्या, भाईयांवर तुमचा असंच आशीर्वाद राहून द्या. त्यांना अजून काय देवाला द्यायचं ते देव देईन, पण तुमचं प्रेम तसंच राहून द्या. पदांपाशी काही नसतं, प्रेम मानवाचं मानवावर राहिलं पाहिजे. आणि ह्याच माध्यमातून एकमेकांचे संबंध जोपासले जातात, प्रेम राहतं, आशीर्वाद राहते, हेच आपल्याबरोबर आयुष्यात पुढे येणार आहे. बाकीचं सगळं हे मोहमाया आहे, भौतिक जीवन आहे, सगळं इथंच राहणार आहे. तरी या ठिकाणी मी लांबलेलं आवरतो.
आज आपल्या बोलेगाव भागात नवनाथ मंदिरामध्ये जे आज वॉल कंपाऊंडच्या उद्घाटनासाठी आपले जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप हे आले होते, त्यांचा आपल्या प्रभागाच्या वतीने आपण मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या भागामध्ये आपल्याला माहिती की गोरक्षनाथ मंदिराला पूर्वी कंपाऊंड नव्हतं, तर ते कंपाऊंडची व्यवस्था आपल्या संग्राम भाईंच्या माध्यमातून आपण एक चांगल्या पद्धतीचं कंपाऊंड मंजूर केलं. आणि येत्या काळामध्ये मंदिर तिथं सभा मंडप करण्याचा आपण एक मानस त्या संग्राम भाईंच्या हस्ते आपण करणार आहोत. आणि अतिशय उत्साहामध्ये नवनाथ मंदिराचा एक काल्याचं कीर्तन हे पार पडलं, सप्ताह पार पडला आणि मोठ्या मोठ्या महाराज मंडळींचं मार्गदर्शन, हरिभक्तपरायण महाराजांचं आपल्याला मार्गदर्शन इथं आपल्याला ऐकायला मिळालं. त्याबद्दल मी या गोरक्षनाथ मंदिर कमिटीचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बोलेगाव येथील रहिवाशांनी मोठ्या प्रमाणात मंदिरात आपली सेवा दिली. यावेळी कीर्तन नियोजन समितीच्या सदस्यांचा तसेच प्रमुख पाहुण्यांचा शाल, श्रीफळ व बुके देऊन फेटा बांधून सत्कार करण्यात आला.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.